नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या भागामध्ये व्यक्तिविशेष जे आहे तर त्याला सुरुवात केलेली होती, त्याच्यामध्येच पुढचं बघूया आपण. शीतल महाजन आहेत, ज्यांना की स्काय ड्रायव्हर आहेत त्या, स्काय ड्रायव्हर का नाही, sky diver, so sky diver आहेत आणि अतिशय प्रसिद्ध अशा आहेत त्या. सो त्यांनी 21,500 फूट उंचीवरून त्यांनी हेलिकॉप्टरमधून उडी घेतलेली आहे आणि असं कर्तबगारी करणाऱ्या त्या जगातल्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. शीतल महाजन असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. पद्मश्री त्यांना 2021चा पद्मश्री पुरस्कार जो आहे तर तो 2021चा पद्मश्री पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे 2021चा. पुढचा आहे अंशुमन झिंगरान. कोण आहेत हे अंशुमन झिंगरान? तर नॉर्थ चॅनल जो आहे हा नॉर्थ चॅनल पोहून जाणारे सर्वात कमी वयाचे व्यक्ती ठरलेले आहेत. 18 वर्ष आणि 126 दिवसांचे आहेत ते, आणि नॉर्थ चॅनल पोहून जाणारे सर्वात तरुण व्यक्ती ते ठरलेले आहेत. त्यानंतर आयर्न मॅन आहेत कृष्ण प्रकाश, जे की एक IPS अधिकारी आहेत आणि या IPS अधिकाऱ्यांनी गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा लेणी इथपर्यंतचा प्रवास जो आहे हा पोहून, म्हणजे त्यांनी इतका प्रवास जो आहे तर त्यांनी पोहणारे अशा पद्धतीचे पोहत जाणारे ते जगातले पहिले व्यक्ती ठरलेले आहेत. जवळजवळ 16 किलोमीटर इतका त्याचं अंतर आहे, कशाचं तर गेटवे ऑफ इंडियाचं आणि एलिफंटा लेणीचं, तर तितका प्रवास त्यांनी पोहून केलेला आहे आणि अशा पद्धतीचा पोहत जाणारे ते पहिले व्यक्ती आहेत. बुडण्यापासून बचाव जागृती मोहीम जी आहे तर त्याची जागृती करण्यासाठी, या मोहिमेची जागृती करण्यासाठी म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. कृष्णप्रकाश IPS अधिकारी आहेत. त्यानंतर पुढचं आहे सानिया मिर्झा, ज्यांनी की आता टेनिसमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. कधी यांच्या टेनिसच्या कारकिर्दीची सुरुवात झाली तर 2003ला यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली. त्यांना एकूण 6 ग्रँड स्लॅम जे आहेत ते 6 ग्रँड स्लॅम त्यांना मिळालेले आहेत. त्यांना पद्मभूषण आणि पद्मश्री असे 2 पुरस्कार जे आहेत तर ते मिळालेले आहेत. त्यासोबतच अर्जुन पुरस्कार असेल, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार असेल, BBCच्या 100 प्रेरणादायी महिलांच्या यादीमध्ये स्थान असेल, असे भरपूर कर्तृत्व जे आहेत यांच्या नावावरती आहेत. तर लक्षात ठेवायचं आहे. अर्जुन पुरस्कार यांना कधी मिळाला? 2004ला. त्यानंतर अर्जुन पुरस्कार मिळाला आणि नंतर लगेच पद्मश्री 2006ला. त्यानंतर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार 2015चा आणि मग पद्मभूषण 2016चा. तर ही 4 तरी कमीत कमी तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. अर्जुन जो आहे हा 2005चा आहे आणि मेजर ध्यानचंद जो आहे हा मेजर ध्यानचंद आहे हा 5चा आणि हा 15चा, हा 6चा आणि हा 16चा. तर एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि 6 त्यांची ग्रँड स्लॅम त्यांना मिळालेले आहेत. त्यानंतर अनिश शहा आहेत, ज्यांची फिक्कीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे. काय नाव आहे त्यांचं? तर अनिश शहा. अनिश शहा फिक्कीचे अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे सायमा वाजेद. कोण आहेत सायमा वाजेद? तर WHOच्या दक्षिण पूर्व आशियाच्या प्रादेशिक कार्यालयाचे संचालक आहेत ते सायमा वाजेद. सायमा वाजेद संचालक WHO.
WHO नाही तर WHOची जी विंग आहे दक्षिण पूर्व आशियातली, त्याचं प्रादेशिक कार्यालय आहे दक्षिण पूर्व आशियाचं, तर त्याचे ते संचालक म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचं आहे सारंग डिओ. कोण आहे ते सारंग डिओ? तर WHOचं क्षयरोगासाठीचं जे धोरणात्मक गट आहे त्यांचा, तर त्याचे सदस्य म्हणून सारंग डिओ यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सारंग डिओ लक्षात ठेवायचं आहे. पुढचं आहे रामास्वामी. तर हे रामास्वामी कोण आहे? तर जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन जे आहे तर तिच्या संचालकपदी रामास्वामी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचं आहे वैभव तनेजा यांची टेस्ला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, टेस्ला कंपनी कोणाची आहे सांगायचं आहे मला, तर त्याच्या मुख्य वित्तीय अधिकारपदी, हां मुख्य कार्यकारी नाही, मुख्य वित्तीय अधिकारपदी वैभव तनेजा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे आहे जेम्स फर्ग्युसन. आपल्या सगळ्यांना IPCC माहिती आहे, जिची स्थापना 1988ला झालेली होती, तर त्या IPCCच्या अध्यक्षपदी जेम्स फर्ग्युसन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर सौरभ गांगुली यांची त्रिपुरा पर्यटनाचे सदिच्छादूत म्हणून किंवा ब्रँड अँबॅसेडर म्हणून सौरभ गांगुली यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आयुष्मान खुराना युनिसेफ इंडिया चे सदिच्छादूत ब्रँड अँबॅसेडर म्हणून आयुष्मान खुराना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा आहे पायल छाबरा, पॅरा कमांडो बनणाऱ्या पहिल्या महिला आर्मी सर्जन आहेत त्या, पॅरा कमांडो बनणाऱ्या पहिल्या महिला आर्मी सर्जन कोण? पायल छाबरा. कोण आहेत त्या? पायल छाबरा. पॅरा कमांडो म्हणत होते मी, तर पायल छाबरा आहेत त्या पॅरा कमांडो बनणाऱ्या. पुढचा आहे रेयाना बर्नावी, सौदी अरेबियातल्या पहिल्या वहिला म्हणजे काय तर पहिल्याच, पहिली वहिली म्हणण्यापेक्षा पहिल्याच महिला अंतराळवीर आहेत कोण? रेयाना बर्नावी आहेत. रेयाना बर्नावी सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळवीर रेयाना. त्यानंतर गीतिका कौल आहेत, पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी ज्यांची सियाचीनला पोस्टिंग झालेली आहे, तर सियाचीनच्या बॅटल स्कूलमधून इंडक्शन प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या भारतीय लष्कराच्या पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी गीतिका कौल बनलेल्या आहेत. पुढच्या आहेत डॉक्टर अक्षता कृष्णमूर्ती, मंगळावरती रोवर चालवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला. प्रेरणा देवस्थळी, युद्धनौकेवर प्रथमच महिला कमांडिंग ऑफिसर म्हणून नियुक्ती झालेल्या प्रेरणा देवस्थळी. अपर्णा गुप्ता ग्लोबल डिलिव्हरी सेंटरच्या प्रमुख झालेल्या आहेत. मायक्रोसॉफ्टचं जे ग्लोबल डिलिव्हरी सेंटर आहे त्याच्या प्रमुख झालेल्या आहेत अपर्णा गुप्ता. पुढच्या आहेत भारतातील पहिल्या महिला सहाय्यक डी कॅम्प म्हणून नियुक्ती झालेल्या मनीषा पाधी. पुढचा आहे सोमनाथ ट्रस्ट जे आहे तर त्या सोमनाथ ट्रस्टच्या अध्यक्षपदी नरेंद्र मोदी यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचा आहे इरिडा, तर या इरिडाच्या अध्यक्षपदी विजय कुमार मोहंती यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. इरिडाच्या अध्यक्षपदी कोण आहेत ते? तर ते आहेत विजय कुमार मोहंती. इरिडा काय आहे तर इंडियन रिन्युएबल एनर्जी डेव्हलपमेंट एजन्सी आहे इरिडा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचे अध्यक्षपदी विजय कुमार मोहंती जे आहेत तर त्यांनी त्याचे संचालक म्हणून त्यांचा पदभार स्वीकारलेला आहे. पुढचा आहे 55 इनोव्हेशन. आता हे 55 इनोव्हेशन काय आहे? तर 55 इनोव्हेशन ही एक रोबोटिक्स कंपनी आहे. तर त्यांच्या 55 इनोव्हेशनच्या संचालक मंडळावरती मून ऑफ इंडिया असं म्हणणारे, मून मॅन ऑफ इंडिया असं त्यांना ओळखलं जातं, डॉक्टर मायलस्वामी अण्णादुराई यांची या 55 इनोव्हेशन या रोबोटिक्स कंपनीच्या संचालक मंडळावरती नियुक्ती झालेली आहे किंवा निवड झालेली आहे. 55 इनोव्हेशन ज्यांना आपण मून मॅन ऑफ इंडिया म्हणतो, काय नाव आहे? मायलस्वामी अण्णादुराई. मायलस्वामी तरी लक्षात ठेवा कमीत कमी. सो त्यांची निवड झालेली आहे. पुढचा आहे CJI आपले NV Ramana जे होते, तर त्यांची सिंगापूरचं इंटरनॅशनल मेडिएशन सेंटर जे आहे तर त्यांच्या आंतरराष्ट्रीय मध्यस्थ पॅनलचे सदस्य म्हणून CJI NV Ramana यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढचं आहे फूड अँड काय म्हणतो अन्न आणि फूड अँड ॲग्रिकल्चरल ऑर्गनायझेशन जे आहे, फूड अन्न आणि कृषी संघटना, तर या अन्न आणि कृषी संघटनेच्या महासंचालक पदावरती चीनचे क्यू डोंग्यू जे आहेत, हे क्यू डोंग्यू यांची क्यू किया असं, तर क्यू डोंग्यू यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि दुसऱ्यांदा त्यांची निवड झालेली आहे. पुढचं आहे रयत शिक्षण संस्था, आपल्या सगळ्यांना माहिती असलेली ही जी रयत शिक्षण संस्था आहे, या रयत शिक्षण संस्थेच्या कार्याध्यक्षपदी सनदी अधिकारी चंद्रकांत दळवी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातलं पहिलंच पद आहे विशेष पोलीस आयुक्त पद निर्माण करण्यात आलेलं आहे नवी दिल्लीच्या धर्तीवरती, आणि त्या विशेष पोलीस आयुक्तपदी देवेन भारती जे आहे त्या देवेन भारती यांची निवड करण्यात आलेली आहे किंवा नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुन्हा बघा, मुंबई विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती, रयत शिक्षण संस्था चंद्रकांत दळवी, FAO Q Dongyu, त्यानंतर सिंगापूर NV Ramana, 55 innovation काय मायल स्वामी, त्यानंतर सोमनाथ ट्रस्ट नरेंद्र मोदी, मनीषा पाधी सहाय्यक D camp, Aparna Gupta global delivery centre, Prerna Deosthalee युद्ध नौकेवर गेल्यात त्या, अक्षता कृष्णमूर्ती मंगळावरती मार्स चालवलेला आहे त्यांनी रोवर, त्यानंतर गीतिका कौल पहिल्या महिला वैद्यकीय अधिकारी सियाचीनमधल्या, आणि रेयाना बर्नावी सौदी अरेबियाच्या पहिल्या महिला अंतराळवीर. सो हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. आयुष्मान खुराना युनिसेफ, सौरभ गांगुली त्रिपुरा, वैभव तनेजा, त्यानंतर सानिया मिर्झाचं एक लक्षात ठेवा, कृष्ण प्रकाश यांचं लक्षात ठेवा, आणि जया वर्मा सिन्हा, साधना नायर, नुसरत जहा चौधरी, हे सगळं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, चला पुढे बघूया महत्वाचं. आता ह्या आहेत निधन वार्ता, म्हणजे निधन झालेल्या ज्या प्रसिद्ध व्यक्ती आहेत त्यांच्याबद्दल आहे. न्यायमूर्ती फातिमा बीवी कोण होत्या त्या? तर आशियातल्या पहिल्या महिला, सॉरी, आशियातल्या पहिल्या महिला न्यायाधीश, सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या महिला न्यायाधीश असणाऱ्या न्यायमूर्ती फातिमा बीबी यांचं निधन झालेलं आहे. 1983ला त्यांनी केरळ हायकोर्टामध्ये केरळच्या हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीश झालेल्या होत्या त्या. त्यानंतर 1989ला सुप्रीम कोर्टाच्या पहिल्या महिला न्यायाधीश झाल्या त्या. हा, महिला न्यायाधीश, मुख्य न्यायाधीश नाही, पहिल्या महिला न्यायाधीश. त्यानंतर 89 नंतर 93 मध्ये केरळचा जो मागासवर्गीय आयोग आहे त्याच्या अध्यक्ष झाल्या त्या 93ला. त्यानंतर 93 ते 97 जो आपला नॅशनल ह्युमन राईट कमिशन आहे त्याच्या सदस्य झाल्या त्या, सदस्य आहे हा इथे. त्यानंतर 97 पासून 2001 पर्यंत तामिळनाडूच्या राज्यपाल त्या राहिलेल्या आहेत. पुन्हा एकदा बघा, न्यायमूर्ती फातिमा बीवी 1983 मध्ये केरळ हायकोर्ट, 1989 मध्ये सुप्रीम कोर्ट, त्यानंतर 93 मध्ये केरळचं जे मागासवर्गीय आयोग आहे त्याच्या अध्यक्ष झाल्या. त्यानंतर नॅशनल ह्युमन राईट कमिशन जे आहे तर त्याच्या सदस्य झाल्या आणि त्यानंतर तामिळनाडूच्या राज्यपाल त्या राहिलेल्या आहेत. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं MS Swaminathan यांचा जन्म 7 ऑगस्ट 1925ला मद्रास या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी IPS पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि IPS पदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांचं जे कृषी क्षेत्रामधल्या संशोधनाची जी त्यांची आवड आहे यासाठी म्हणून त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये संशोधन करण्याचा त्यांनी विचार केला आणि भारतीय कृषी संशोधन परिषदेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी 1972 ते 1979 पर्यंत त्यांनी भारतीय कृषी संशोधन परिषदेचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर World Wide Fund for Nature त्याचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यानंतर जी आपली भारतीय कृषी संशोधन संस्था जी आहे तर तिचे ते महासंचालक राहिलेले आहेत. त्यानंतर 2004 मध्ये राष्ट्रीय किसान आयोग जो आहे तर त्याची त्यांनी स्थापना केलेली आहे आणि आत्ता त्यांना 2024 मध्ये आपण भारतरत्न हा पुरस्कार जो आहे हा भारतरत्न पुरस्कार त्यांना दिलेला आहे. त्यांना बरेच सारे पुरस्कार जे आहेत हे मिळालेले आहेत. पद्मश्री असेल, अल्बर्ट आईन्स्टाईन पुरस्कार असेल, जागतिक अन्न पुरस्कार असेल, युनेस्को गांधी स्वर्ण पदक असेल, त्यानंतर पद्मभूषण असेल, पद्मविभूषण असेल, भारतरत्न, ही सगळी पदकं त्यांना आत्तापर्यंत मिळालेली आहेत. कारण त्यांचं कार्यच इतकं महान आहे. आपण त्यांना काय म्हणतो, हरित क्रांतीचे जनक म्हणून आपण त्यांना सगळ्यांना त्यांना आपण सगळे ओळखतो. पुढचा आहे ना धो महानोर, ज्यांना आपण रानकवी म्हणून ओळखतो. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते ते. पाणी अडवा पाणी जिरवा हे जे घोषवाक्य आहे तर ते त्यांनीच आपल्याला दिलेलं आहे. रानातल्या कविता हा त्यांचा पहिला काव्यसंग्रह आहे आणि सुलोचनाच्या पाऊल खुणा हा त्यांचा शेवटचं पुस्तक आहे, शेवटचा काव्यसंग्रह आहे.
ठीक आहे, एवढं त्यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं आहे. पुढचे आहेत शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर राम ताकवले, महत्वाचं आहे. भारतीय शिक्षण तज्ज्ञ म्हणून ते प्रसिद्ध आहेत. पुणे विद्यापीठाचे कुलगुरू राहिलेले आहेत ते 11वे. YCM जे आहे यशवंतराव चव्हाण विद्यापीठ, तर त्याच्या स्थापनेमध्ये त्यांचा महत्वाचा वाटा आहे. त्यासोबतच YCMचे पहिले कुलगुरू सुद्धा ते राहिलेले आहेत. इग्नूचे कुलगुरू ते राहिलेले आहेत. त्यासोबतच नॅक जी आहे, जी आपण मगाशीच बघितली, गणेशन कन्नबिरन त्याचे आता अध्यक्ष झालेले आहेत, तर त्याचे अध्यक्ष, नॅकचे अध्यक्ष सुद्धा हे ताकवले जे आहेत ते ताकवले राहिलेले आहेत. सो इथपर्यंत त्यांच्याबद्दल लक्षात ठेवायचं आहे. पुणे विद्यापीठ असेल, YCM असेल, इग्नू असेल, नॅक असेल, या सगळ्या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर इतिहास संशोधक आहेत हरी नरके यांची महाराष्ट्र मागासवर्गीय आयोग जो आहे तर त्याचे सदस्य म्हणून राहिलेले जे हरी नरके आहे तर त्यांचं निधन झालेलं आहे. महाराष्ट्राच्या मागासवर्गीय आयोगाचे ते सदस्य राहिलेले आहेत, अध्यक्ष नाही, सदस्य राहिलेले आहेत, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. पुढचा आहे हेनरी किसिंजर, हे महत्वाचे आहेत. त्यांना शांततेचा नोबेल मिळालेला आहे. अमेरिकेचे माजी परराष्ट्र मंत्री आहेत, सुरक्षा सल्लागार होते, त्यांना शांततेचे नोबेल पुरस्कार सुद्धा त्यांना मिळालेला आहे. जर्मनी आणि अमेरिकाचं नागरिकत्व त्यांच्याकडे होतं. शटल मुत्सद्देगिरीचे जनक म्हणून त्यांची ख्याती अमेरिकेमध्ये आहे. त्यानंतर the white house years म्हणून त्यांचं चरित्र आहे, आत्मचरित्र the white house years, म्हणजे ज्यावेळेस त्या त्या ठिकाणी काम करत होते व्हाईट हाऊसमध्ये त्या संदर्भात तो त्यांचं चरित्र आहे ते. त्यानंतर त्यांचं एक महत्त्वाचं पुस्तक आहे the age of AI, the age of AI and our human future नावाचं त्यांचं पुस्तक आहे 2021चं, आणि त्यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळालेला आहे 1973ला. पुढचा आहे मंगला नारळीकर. या बालभारती आपल्या सगळ्यांना माहिती आहे, बालभारतीची पुस्तकं आपण सगळ्यांनी पहिली ते दहावीपर्यंत वापरलेली आहेत. सो त्या बालभारतीच्या गणित विषयाच्या समितीच्या अध्यक्षा राहिलेल्या आहेत या मंगला नारळीकर. कोण आहेत या मंगला नारळीकर? तर जे जयंत नारळीकर जे होते खगोलशास्त्रज्ञ, साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत जयंत नारळीकर. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे जयंत नारळीकर कुठल्या अधिवेशनाचे अध्यक्ष जयंत नारळीकर होते हे मला सांगायचं आहे तुम्ही. सो त्यांच्या पत्नी आहेत ह्या, त्यांचं निधन झालेलं आहे. पुढे आहे रवींद्र महाजनी. सात हिंदुस्तानी हा त्यांचा पहिला चित्रपट आहे आणि वयाच्या 77व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. पुढच्या महत्वाच्या आहेत सुलोचना लाटकर, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री होत्या या, 94व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. 1946 मध्ये सासूरवास म्हणजे भारत स्वतंत्र व्हायच्या पण आधी त्यांचा पुस्तक आलेलं, सॉरी त्यांचा पहिला चित्रपट जो आहे, पहिला चित्रपट आलेला होता सासूरवास नावाचा. त्यांना 1999ला पद्मश्री पुरस्कार, त्यानंतर महाराष्ट्र भूषण पुरस्कार, त्यानंतर व्ही शांताराम पुरस्कार यांना मिळालेले आहेत. त्यानंतर बिशन सिंग बेदी आहेत. कोण आहेत हे बिशन सिंग बेदी? तर भारताचे डावखुरे फिरकी गोलंदाज राहिलेले आहेत ते. 1975ला भारतीय क्रिकेट टीमचे कॅप्टन राहिलेले आहेत ते. त्यासोबतच हा, आणि अंगद बेदी तुम्हाला माहिती असतील, अभिनेते आहेत. अंगद बेदीपेक्षा त्यांच्या पत्नी कोण आहेत रे? अंगद बेदी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत. सो त्यांचे वडील जे आहेत, त्यांचे वडील कोण आहेत? बिशन सिंग बेदी जे आहेत त्यांचे वडील आहेत. ठीक आहे, मला नाव आता आठवत नाहीये त्यांचं. नेहा धुपिया, नेहा धुपिया. तर नेहा धुपियाचे पती अंगद बेदी आणि अंगद बेदीचे वडील बिशन सिंग बेदी. ठीक आहे, पुढचा आहे सलीम दुर्राणी. 1960 मध्ये कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलेले, चरित्र नावाचा चित्रपटामध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे आणि क्रिकेटसाठी पहिला अर्जुन पुरस्कार मिळवणारे हे पहिले क्रिकेटपटू आहेत. कोण? सलीम दुर्राणी, सलीम दुर्राणी. ओके, सो इथपर्यंत आपण बघितलेला आहे. याचा पुढचा भाग जो आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया.